भगवान, अगर तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर हिरवळ दिसतं, तिथं नक्की पाणी भेटेल, तिथंच पाणी घावणार आहे, जा म्हणले. बघा, आता जगाचा मालक पाणी पिण्यासाठी गेला, त्याच्यापेक्षा खेळच रचलेला माझ्या जगाच्या मालकानं. पाणी पिण्यासाठी गेले, सावताबाबांच्याकडे गेले. सावताबाबांना सांगितलं, महाराज माझ्या मागं दोन चोर लागले इथं, माझ्या मागं दोन चोर लागले इथं, मला लपायला जागा द्या म्हणले. सावताबाबांनी सांगितलं मिरचीत लपा. म्हणले ते चोर एवढे बेकार आहे तर मला तिथंही धरतील. म्हणे उसात लपा, अरे तिथंही सापडवतील. मग केळीमध्ये लपा, म्हणे कोठे का पाडत नाही, मला धरली तीन त्या. सावता बाबांनी थोडाही विलंब न करता विडा घेतला, स्वतःची छाती फाडली आणि हृदयात भगवंताला सांगितलं, देवा येऊन बसा म्हणले माझ्या हृदयात. भगवंताला हृदयात जागा देणारा पहिला संत असेल तर ते म्हणजे सावता बाबा. जगाच्या मालकाला हृदयात स्थान.